शेतकरी बंधूंनो, मी रवी पातकमर, ॲडव्हान्स पेस्टिसाईड तालुका प्रतिनिधी, पांढरकवडा तालुका प्रतिनिधी. आज आपण तालुक्यातील पेंढरी या गावातील प्रगतशील शेतकरी श्री मुकेश बटघरे यांच्या शेतावर तूर या पीक पाहणी करण्याकरता आलो आहोत. तर मुकेश बटघरे यांनी मागील दोन स्प्रेमध्ये काजू, फर्टिस्टार व निओपोटॅश हे ॲडव्हान्स पेस्टिसाईडची उत्पादने वापरलेले आहेत. तर त्यांना या उत्पादनापासून काय फरक जाणवला हे आपण प्रत्यक्ष मुकेश बटघरे यांच्या तोंडून प्रत्यक्ष घेऊया. नमस्कार पिंटू भाऊ.
नमस्कार.
तुम्ही ॲडव्हान्स पेस्टिसाईडचे काजू, फर्टिस्टार 2050 व निओपोटॅश हे उत्पादनं वापरल्याच्या नंतर तुम्हाला तूर या पिकामध्ये काय फरक जाणवलं हे तुम्ही सांगू शकता?
सुरुवातीला तर याच्यामध्ये फुलाची संख्या वाढली. त्यानंतर फुलातून म्हणजे फळामध्ये रूपांतर झालं.
फळामध्ये?
त्याच्यामध्ये ग्रीननेसपणा जास्त आला.
हिरवेगारपणा.
हिरवेगार जास्त आला. फुटव्यांची संख्या जास्त झाली. त्यामुळं कसं सध्याच्या परिस्थितीमध्ये आमच्या मते हे जे आपल्या ॲडव्हान्स कंपनीचे फर्टी स्टार 2050 प्लस काजू प्लस ते Neo potash हे आमच्या तूर या पिकासाठी चांगला आहे.
हो, 20 50 Neo Potash.
याच्यामुळं समोर आम्हाला आशा आहे की त्याच्या उत्पादनात होईल.
उत्पादनात वाढ होईल. तुम्ही इतर शेतकऱ्यांना ॲडव्हान्स पेस्टिसाईडचे काजू, फर्टिस्टार 2050 व निओपोटॅश या उत्पादनाबद्दल काय सांगू इच्छिता?
त्याच्यामध्ये सर, पहिली गोष्ट का बा ह्या फवारणीच्या पहिले आमच्या शेतामध्ये आम्ही आतापर्यंत एवढा हिरवेपणा पाहिला नाही. याच्या पहिले बी आम्ही स्प्रे केले दुसऱ्याचे, पण त्याच्यामध्ये तेवढा अनुभव आम्हाला आला, पण तेवढा नव्हता.
अच्छा, इतर कंपनीच्या उत्पादनापेक्षा चांगला आहे.
पेक्षा चांगला हं.
ठीक आहे, धन्यवाद.